आणि मग आपण जे घराचा मध्य म्हणतो तो नक्की कसा शोधायचा?
कसा शोधायचं म्हणजे घराचा मध्य, तर आपण एक काम करू सर, आज आपण लोकमत ह्या चॅनलवरती इंटरव्ह्यू करतोय किंवा पॉडकास्ट करतोय वास्तूवरती, तर मी पहिला सांगेन की न्यूज ह्याचं फुल फॉर्मच आहे North east west South.
हं, हं. बरोबर.
तर आपण डायरेक्शन वाईज जाऊ, जेणेकरून सगळ्यांना कळेल की वास्तू ऑपरेट कसं होतं, वास्तूमध्ये एनर्जीज कशा काम करतात किंवा वास्तू तुमच्या लाईफवरती इम्पॅक्ट कसं करतं.
हं.
तर उत्तरेला आपण म्हणतो की जलतत्व आहे, पाणी आहे.
हं.
तर उत्तर आणि पाण्याचं महत्त्व एवढं आहे की तुम्ही जर मत्स्यपुराण वाचलं असेल किंवा हिंदू शास्त्रामध्ये पहिले विष्णुदेवांचा जो अवतार झाला तो मत्स्य होता आणि तो पाण्यातूनच निर्माण झाला.
हं. अच्छा.
परत तुम्ही एक नवीन जन्म येतो किंवा बाळ जन्माला येतं, तेही आपण म्हणतो गर्भात असताना वॉटर आपली पूर्ण 70% बॉडी आहे, त्याच्यामध्ये वॉटर आहे, 70% of the body is water.
हं. What?
तर पहिली संधी निर्माण जी होते किंवा पहिला जन्म जो माणूस घेतो तो पाण्यापासूनच घेतो आणि उत्तरेपासून त्यालाच म्हटलं जातं, उत्तरेला जलतत्व आहे नॉर्थला, आणि तिथून सगळे ऑपॉर्च्युनिटी स्टार्ट होतात.
हं.
आणि तिथे जलतत्वाचं असल्यामुळे तुम्ही तिथे वॉटर डिस्पेन्सर, तुम्ही तिथे पाण्याचा माठ, तिथे फाउंटन उत्तरेला तुमच्या घरी लावू शकता आणि तिथून ऑपॉर्च्युनिटी निर्माण होते.
हां, हां. ओके.
त्याच्या पुढे आपण येतोय ईशान्येला.
हं.
उत्तरेकडनं पूर्वेकडे जाताना येतं ईशान्य.
हं.
ईशान्य काय करतं, तर ईशान्य हे वास्तुपुरुषाचं डोकं, वास्तुपुरुष हा पृथ्वीवरती पालथं झोपलेले आहेत. तर त्यांचं जे डोकं आहे, आपलं जे हेड आहे, तुमचं कुठलंही काम, कुठलीही आयडिया, तुमचं इंटेलिजन्स कुठून येतं?
अ,
डोक्यातून, राईट?
बरोबर.
तर डोक्यावरती तिकडे काही चुकीच्या गोष्टी नसाव्या किंवा तुम्ही तुमच्या डोक्याच्या वरती किंवा आपण ह्या पार्टच्या वर आपण म्हणतो ना, आपल्यापेक्षा आपण सुप्रीम कोणाला तरी मानतोय की आपल्यापेक्षा वर कोण आहे, तर परमेश्वर आहे.
हं.
किंवा कुठल्याही धर्मामध्ये आपण ज्यांना आपल्यापेक्षा मोठं मानतो परमेश्वराला, तर ते त्याची जागा ईशान्येला असावी आणि ईशान्य शब्दातच ईश्वर आहे.
हं. बरोबर.
म्हणून ईशान्य दिशेला नेहमी तुमचे देवघर असावा, मेडिटेशन सेंटर असावं किंवा ते असं जागा असावी जिकडे तुम्ही प्रेयर करू शकता.
हं. हं.
आणि पहिलं तुम्हाला सांगितलं, उत्तर ही ऑपॉर्च्युनिटी आहे. ऑपॉर्च्युनिटी जेव्हा तुमची भेटते, तुम्हाला जेव्हा संधी भेटते, तेव्हा तुम्ही तुमच्या इंटेलिजन्सचा वापर करता, म्हणून ईशान्य. तिथून आपण पुढे येतो पूर्वेकडे.
हं.
पूर्व याला प्राणशक्ती म्हटलं जातं, पूर्व याला तुमचं अपिअरन्स म्हटलं जातं, पूर्व म्हणजे तुमची पर्सनॅलिटी. तर तुम्हाला संधी भेटली, फॉर एक्झाम्पल तुम्हाला संधी भेटली, तुम्ही आज पॉडकास्ट करता, तर तुम्ही तुमचं इंटेलिजन्स यूज करणार की पॉडकास्ट आपण कसा लोकांपर्यंत पोहोचवू शकतो, त्याच्यामध्ये काय काय पॉईंट्स आपण बोलू शकतो.
ओके.
त्याच्यापुढे आलं तुमचं अपिअरन्स, किंवा एक माणूस इंटरव्ह्यूला जातो, त्याच्याकडे ऑपॉर्च्युनिटी आली, इंटरव्ह्यू आला, त्यांनी इंटेलिजन्स यूज करायचं आहे. पण अपिअरन्स का मॅटर करतो? इंटरव्ह्यूला जाताना आपण फाटके कपडे किंवा कसंही जाऊ शकत नाही, आपलं अपिअरन्स मॅटर करतो, ते आपलं पूर्व आहे, आपली पर्सनॅलिटी, आपलं सोशल कनेक्शन आहे पूर्व.
नाही. हं, हं.
ते झाल्यानंतर आपल्याकडे ह्या तीन गोष्टी भेटल्या. आपण संधी भेटली, इंटेलिजन्सचा यूज केला, अपिअरन्स दाखवला. ह्याच्यानंतर आपल्याकडे काय येतं, जे सगळ्या गोष्टी आल्यानंतर लागतो पॉवर आणि कॉन्फिडन्स. तो पॉवर आणि कॉन्फिडन्स होतो आग्नेय दिशेने आणि आग्नेय दिशेला अग्नितत्व मानलं जातं आणि अग्नीलाच पैशाबरोबर रिलेट केलं जातं. Because आपण म्हणतो की पैसा खिसा गरम आहे किंवा ह्याच्याकडे पैशाची गरमी चढली, याचा खिसा गरम आहे. तर तो पॉवर अँड कॉन्फिडन्स जो येतो आणि त्याच्यासाठी आग्नेय दिशेला पॉवर आणि कॉन्फिडन्स आणि कॅश लिक्विडिटीचे संबंध जोडलेला आहे. तर ह्या चार गोष्टी झाल्या, तुमच्याकडे पॉवर कॉन्फिडन्स आला. त्याच्यानंतर येतो आपण दक्षिणेला. दक्षिण ही फेमची दिशा मानली गेली, यश, मान, कीर्ती.
हां, हां.
दक्षिण दिशा तुम्ही जाल, तुम्ही कुठल्याही दक्षिणेला जावा, दक्षिण मुंबई, दक्षिण दिल्ली, दक्षिण भारत, इकडे अशी माणसं आहेत ज्यांच्याकडे अशा लेवलचं फेम आहे, एवढा पैसा आहे, एवढी यशमान कीर्ती आहे की सांगायला नको. तर हे झाल्या गोष्टी, तुम्ही इथपर्यंत आलात, तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटली, तुम्ही इंटेलिजन्सचा यूज केला, तुम्ही तुमचा अपिअरन्स दाखवला, तुमचा पॉवर अँड कॉन्फिडन्स दाखवला. त्यानंतर तुम्ही fame in the sense कसं आहे, जर तुम्ही आज पॉडकास्ट करताय किंवा प्रत्येकाची एक इच्छा असते की मी ह्या माणसाबरोबर सेल्फी घेऊ, ह्या माणसाबरोबर इंटरव्ह्यू करू. तुमचंही काहीतरी असेल, तुम्हाला कोणला पॉलिटिकल आवडत असेल, लेजंडरी स्पोर्ट्स असेल लीडर किंवा आणि कोण असतील सेलिब्रिटी, की ह्या माणसा, फॉर एक्झाम्पल आपण जर मोदींबरोबर तुम्ही इंटरव्ह्यू केला तर त्यानंतर तुमचं हे असतं की तो एक असा मोमेंट असतो लाईफमध्ये की हां, की हे आता मला एवढं मी अचीव केलं, ह्याच्या पुढे काय नाही आहे, की माझं हे लास्ट होतं. तर हे सगळ्या गोष्टी भेटल्या, तुमच्याकडे ऑपॉर्च्युनिटी आली, इंटेलिजन्स, तुमचा अपिअरन्स दाखवला, पैसा आला, पॉवर अँड कॉन्फिडन्स, फेम पण भेटलं. ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर माणूस जातो कुठे? तर हे सगळं अचीव केल्यानंतर माणसाचं एक असतं की मला सुख कुठे भेटेल किंवा माझी अशी जागा कुठे आहे जिथे मी हे जाऊन आता सगळं एक्सप्रेस करेन किंवा मी हे जगेन. तर माणूस आपल्या फॅमिलीकडे जातो, आई वडिलांकडे जातो, परत येतो किंवा मुलांकडे जातो, कोण बॉयफ्रेंडकडे जातो, कोण गर्लफ्रेंडकडे जातो, ह्या गोष्टी. तर ह्याच्या पुढे जी नैऋत्य दिशा येते दक्षिणेच्या पुढे, ती तुमची स्टेबिलिटीची आहे आणि त्यालाच पितृची दिशा म्हणतात. आणि stability in the sense relationship stability, health, wealth, सगळ्या स्टेबिलिटी इथून आहेत. मग तुम्हाला एवढं भेटल्यानंतर तुमच्याकडे स्टेबिलिटी तर येतेच ह्या सगळ्या गोष्टी भेटल्यानंतर. तर नैऋत्य ही म्हणून स्टेबिलिटीची आहे किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीकडे जाता. एवढं सगळं अचीव केलं, माणसाचं असं असतं की मी आता टॉपवरच राहावं, मी नेहमी विक्टरीवरच राहावं. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी भेटल्यानंतर माणसाकडे एवढ्या लेवलला पोचल्यावर कोर्ट केसेस किंवा मेडिकल एक्सपेन्स किंवा काही ना काही गोष्टी घडतातच.
येतात.
तर आपण जर टॉपवरती राहायचं किंवा काही गोष्टी कशा करायच्या आहेत, विक्टरी आपण नेहमी ह्या स्टेजलाच राहावं किंवा आपण म्हणतो ना की वरती जाणं सोपं आहे पण तिथे स्टेबल राहणं अवघड आहे. तर ते तुमचं काम करतं पश्चिम.
राहणं अवघड आहे.
आणि पश्चिम एक्झॅक्ट अपोजिट आहे पूर्वाच्या. पूर्व म्हणजे काय, तर आधी, पहिला, प्रथम. आपण पूर्वेकडे बघून का नमन करतो? सनराईज होतो, सूर्य येतो पूर्वेकडनं, सूर्यदेव. आणि पश्चिम म्हणजे तुमचा पाठीशी कोण आहे, तर पश्चिम हे तुमचं काम करतं पाठीशी राहणं, तुमचं सपोर्ट करणं.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अचीव केल्यात, त्याच्यानंतर आपण शेवटच्या दिशेवर येतो, नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशा ही तुमची सपोर्टची आहे. एवढं सगळं भेटल्यानंतर माणसाला ते जगण्यासाठी तुमचं एंटरटेनमेंट झालं, तुमच्या बाकी गोष्टी झाल्या, तुमच्याकडे सगळं आहे आज, तर तुम्ही जगणार कोणाबरोबर?
ओके. हं.
त्यासाठी फ्रेंड्स, फॅमिली. आपण म्हणतो ना की पैसा असेल आणि तुझ्याकडे दुनियाच नाही आहे जगण्यासाठी, तर तू कुठे जाणार?
नाहीये.
तर नैऋत्य जी जागा आहे ती सपोर्टची आहे. लाईक जसं एंटरटेनमेंट झालं, मित्रपरिवार झालं, घरचे झाले, पाहुणे झाले, किंवा तुम्ही ज्यांच्याबरोबर जगू शकता, एवढं सगळं अचीव केल्यानंतर त्याला सपोर्ट सिस्टम म्हणतात आणि तीच नैऋत्याची दिशा आहे.
हं. बरोबर आहे.
So this is your vastu completed. एवढं सोपं आहे वास्तू.
<chuckles>